Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाडमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघणार आहोत आता सव्वा पाच एकरचा हा प्रॉपर्टी आहे आपल्याकडे. एकदम नॅचरल डोंगर लोकेशन आणि रिव्हर टच अशी ही प्रॉपर्टी असणार आहे मित्रांनो. तर आपण आता बघतो आहोत हे प्लॉट. प्लॉटची एंट्री ती असणार आहे पूर्वेला आहे, जागेची एंट्री आहे. जागेमध्ये केअरटेकर हाऊस केलेला आहे, एक विहीर आहे आणि पाठीमागे रिव्हर टच असा हा प्रॉपर्टी मित्रांनो आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. तर आपण बघू शकतो सुंदर अशा प्रकारचं प्राईम लोकेशन ला हा प्लॉट आहे. फ्रंट साईडला डोंगर व्ह्यू, मागे रिव्हर टच, अगदी गावाच्या थोडा शेजारी लाईट, पाणी, रस्ता आपण बघू शकतो मित्रांनो. हे थोडंसं धुकं असल्यामुळे पावसाचं वातावरण, त्याच्यामुळे लोकेशन थोडंसं डाऊन आहे, पण एकदम प्राईम लोकेशन आहे. बघू शकतो आपण एकदम डोंगर लोकेशनला हा प्लॉट. पाच एकर दहा गुंठ्याचा प्लॉट आहे मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हा बघू शकतो आपण एकदम नॉर्मल हिल, तसं आपलं प्रॉपर्टी साईडचंच नाव आहे Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाड. तसा हा नॉर्मल हिलवाला प्लॉट आपण बघू शकतो मित्रांनो. ते गाडी आहे सध्या, तिथनं या प्लॉटपर्यंत रस्ता घेतलेला आहे. एकदम प्राईम लोकेशन. हे बघा पूर्ण पॅक झालं, पूर्ण डोंगर व्ह्यू माळशेज. आणि हे आंब्याची झाडंसुद्धा या प्लॉटमध्ये लागवड केलेली आहेत. जागेला पूर्ण फेन्सिंग, तारेचे अशी ही फेन्सिंग केलेली आहे, बघू शकतो मित्रांनो आपण. तर ह्या जागेची प्राईज आपण कोट करत आहोत ट्वेंटी एट लाख रुपया पर गुंठा. हे बघू शकतो रेडी आंब्याची झाडे अठ्ठावीस लाख रुपया पर एकर असा हा प्लॉट आहे मित्रांनो. जागेला फेन्सिंग केलेली आहे. बघा क्लायमेटमुळे पूर्ण डोंगर पूर्ण ब्लॉक झालेला आहे. एकदम माउंटन व्ह्यू प्लॉट, सव्वा पाच एकरचा असा हा प्लॉट असणार आहे मित्रांनो. आपण बघू शकतो Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाड मध्ये हा प्लॉट आपण आता घेऊन आलेलो आहेत. आता आपण प्लॉटच्या बॅक साईडला चाललेलो आहोत.
एकदम नॉर्मल हिलवाला असा हा प्लॉट आहे मित्रांनो. रिसॉर्टसाठी उत्कृष्ट प्लॉट हा आहे. तर आपण बघत आहोत, पुन्हा एकदा लोकेशन आपण बघू. तर आपण चाललेलो आहोत बॅक साईडला, रिव्हर साईडला आपण आता चाललेलो आहोत. या जागेमध्ये आपण आता हे केअरटेकर हाऊस कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. हे पाण्याचं टाकीसाठी शेड आणि हे छोटंसं केअरटेकर हाऊस आहे. सुंदर असा हा प्लॉट आहे मित्रांनो. तर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर या प्लॉटच्या डिटेल्ससाठी आम्हाला तुम्ही कॉल करू शकता. Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाड, पाँच एकर दस गुंठा ये प्लॉट आप देख रहे हैं. एकदम table plot, hill property, river touch, डोंगर लोकेशन वाला प्लॉट मित्रांनो आपण बघू शकतो. बघू शकतो आपण मागे रिव्हर आहे. हा सुंदर असा प्लॉट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो. धन्यवाद. तुम्हाला जर या प्लॉटमध्ये इंटरेस्ट असेल तर आपण संपर्क करून या प्लॉट व्हिजिट करू शकता. धन्यवाद. Malshej hill property Murbad, Bhushan Shingole.